नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashok Todkar, Todkar Havaman Andaj. आजचा जो लाईव्ह आहे तो आपण काही कारणास्तव स्टॉप करत आहे, कारण की शेतामध्ये आपलं काही काम ट्रॅक्टरच्या सहाय्याने चालू आहे. तर मित्रांनो, आजचाही लाईव्ह आपण संध्याकाळी उशिरापर्यंत घेण्याचा प्रयत्न करू, पण तो निश्चित नाही आहे. पण संध्याकाळपर्यंत कुठल्या भागामध्ये अचानक वातावरण सक्रिय होऊ शकतं या बाबतीत तुम्हाला मी संदेशही आपल्या सोशल मीडियाच्या मार्फत दिलेला आहे. पण तरीसुद्धा जी ढगाळ वातावरणाची परिस्थिती तुमच्या कोणत्या साईडला आहे हे एक थर्ड पार्टी सॉफ्टवेअरच्या सहाय्याने सांगण्याचा प्रयत्न करतोय. जो जत भाग आहे, जत भागापासून आपण सुरुवात करूयात. जत भागाच्या पूर्व दिशेला, हा जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये हे वातावरण सक्रिय झालेलं आहे आणि हे वातावरण सरकणार आहे पूर्व भागामध्ये मंगळवेढा साईडला. कदाचित मंगळवेढ्याच्या दक्षिण पूर्व भागा पश्चिम भागामध्ये याची क्रिएटिव्हिटी होऊ शकते. अकलूज बारामती परिसरामध्ये किरकोळ ढगाळ वातावरण आहे. निलंगा परिसरामध्ये बऱ्याच काळापासून हा पाऊस चालू आहे. तो भलकी, अरोडा, बिदर परिसराकडे सरकण्याचे चान्सेस आहेत की कदाचित तो दिलगूर परिसराकडे देखील सरकू शकतो बांधवांनो. आता सेलू परिसरातली कंडिशन आपण जाणून घेऊयात. सेलूच्या पश्चिम भागामध्ये तुम्ही पाहू शकता, सेलूच्या पश्चिम भागामध्ये क्रिएटिव्हिटी तयार आहे आणि याच भागामध्ये हा देखील पाऊस ॲक्टिवेट झाला आहे. काही ठिकाणी विजांचा लख लखाट सेलू परिसरातील ह्या स्क्रीनवर दाखवलेल्या भागामध्ये चालू होईल. गेवराई परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण झालं आहे. शहादा परिसराच्या दक्षिण भागामध्ये म्हणजे गेवराई परिसरापर्यंत ह्या ढगाळ वातावरणाची मजल आहे आणि हे गेवराईच्या गाधी गावाकडे याचा सक्रियता आहे, पण तो पूर्वेकडे सरकण्याचे चान्सेस देखील बीडपासून ते गादीपासून पूर्वेकडे सरकण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये किरकोळ ढगाळ वातावरण आहे, कड्या शेतकरी बांधवांना घाबरायचं कारण नाही आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, जसं की मगाशी मी सांगितलं आहे की वाशिममध्ये पलीकडच्या साईडला सुद्धा वातावरण ढगाळ आहे. मंगरुळ पीरपासून ते ते जाणार आहे कारंजा लाडच्या दक्षिण भागाकडे, तर द्वारवा नेर परिसराकडे देखील सक्रिय होऊ शकतं संध्याकाळपर्यंत. अमरावतीमध्ये किरकोळ ढगाळ वातावरण आहे, पण वरुड परिसर जो आहे इकडल्या साईडला हा पाऊस देखील ॲक्टिवेट झालेला आहे. तो भाग आहे पश्चिम भाग आणि थोडासा उत्तरेकडे सरकलेला आहे. तुम्ही दिशानुसार तुमची ही क्रिएटिव्हिटी समजून घेऊ शकता. नाडखेड, सुवर, रामटेक परिसरामध्ये विजांचा लकलकाट जो आहे दक्षिण साईड पूर्व साईडला सुरू झाला आहे. त्याची क्रिएटिव्हिटी मौंढा नागपूर परिसराकडे देखील जाण्याची शक्यता आहे. इकडे एक आष्टी आहे, तुमसार परिसर आहे, गोंदिया जिल्ह्यात देखील इकडे वातावरण सक्रिय होणार आहे आणि हे वातावरण वराड, सिवनी तसेच डोंगरघाट, गडचिरोली जिल्ह्याकडे देखील जाऊ शकतं. तर बांधवांनो, आजचा हा जो कंडि कंडिशन आहे ते किनवट परिसरात देखील सक्रिय आहे आणि समजून घ्या, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र शेतकऱ्यांना संध्याकाळीसुद्धा आपला शेतमाल झाकून ठेवायचा आहे. बऱ्याच जणांना ही कंडिशन आणखीन पाऊस किती दिवस आहे ही भीती वाटते आहे, याची माहितीसुद्धा आपण लाईव्हमध्ये काल देखील दिली आहे, सतत देखील सांगतो आहे. पण आजचा लाईव्ह आपण सोलापूर, सांगली परिसराकडनं स्टार्ट करणार आहोत.
त्यामुळे त्या बांधवांनी देखील आजच्या लाईव्हला संध्याकाळी नऊ दहाच्या पिरियडमध्ये सामील व्हायचं आहे. कदाचित जर मी लाईव्ह नाही घेतला बांधवांनो, नाराजी नसावी, कारण आपण त्याच लाईव्हच्या सारखाच एक छानसा व्हिडिओ सविस्तर जिल्ह्यानुसार देणार आहोत. उद्याचा लाईव्ह मात्र पूर्व वेळेमध्ये सुरू होईल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तरी जाता जाता एक कंडिशन सांगतो आहे, T H F S weather टेक्नॉलॉजीने एक परत एक ऑफिस चॅनल ओपन केलं आहे. त्याची लिंक जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहता त्याच्याखाली एक मोर नावाचं ॲप्लिकेशन दिसतं आहे, मोर नावाचं एक इंग्रजीमध्ये नाव दिसतं आहे, ते म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. ते ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे ग्रुपची ग्रुपची लिंक तसेच चॅनलची लिंक देखील देण्यात येईल. त्यामध्ये हिंदीमध्ये भाषेमध्ये जसं की तुम्ही पाहताय आता भारताच्या या भागामध्ये अलाहाबाद, अहमदाबाद, गुजरात परिसर, एम पी परिसर, जबलपूर परिसर, छत्तीसगड परिसर, तेलंगणाच्या काही मोजक्या भागामध्ये पावसाच्या सरी कोसळत आहेत. याची माहिती हिंदी भाषेमध्ये संपूर्ण भारताची देण्याचा प्रयत्न करेल. समुद्रामध्ये कुठे काय क्रिएटिव्हिटी आहे याची देखील माहिती आपण त्या चॅनलवरती देणार आहोत. तुर्तास धन्यवाद बांधवांनो, जय शिवराय सगळ्यांना.